संपूर्ण महाराष्ट्रात गोपाळकाला साजरा होतो, पण गावाकडचा गोपाळकाला म्हणजे एक वेगळीच अनुभूती. इथे केवळ हंडी फोडली जात नाही, इथे एक होते श्रद्धा, भक्ती आणि एकोपा. सकाळपासूनच घराघरात दही, दूध, पोहे, साखर एकत्र करून तयार होते गोपाळकाला आणि मग गावकरी निघतात खालू बाजाच्या आवाजात. पोरही त्यांच्या ठेक्यावर गोल रिंगण करून नाचायला तयार होतात. गोविंदा नुसता खेळ नाही हा, हे आहे भक्तीचे गोड रूप. शेवटी सगळ्यांच्या नजरा लागल्या असतात त्या एकाच गोष्टीकडे, हंडी. एक एक पायरी वर जात गावाचं एकतेचं पिरॅमिड आणि शेवटी एकजुटीने फोडली जाते ती दहीहंडी. ही केवळ परंपरा नाही हा, ही आहे आपल्या गावाच्या संस्कृतीची ओळख. गोपाळकाला म्हणजे एकत्र येणं, एकमेकांसोबत हसणं आणि पुन्हा नव्याने आपल्या गावागावाला जपणं. गोपाळकाला म्हणजे आपुलकीचा, भक्तीचा आणि मातीशी जोडलेला सण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील गावरान ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, कशा आहात? एकदम मजेत मजेतच राहा. तर मित्रांनो, सर्वांना गोपाल काल्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आमच्या गावात एक जुनी परंपरा आहे, पारंपरिक लोकगीतं, कोलीगीत अशी गावकडची गाणी गाऊन या ठिकाणी आपला गोकुलाष्टमी सण साजरा केला जातो. ते आपण ब्लॉगद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. फुल कॉमेडी, फुल धमाल असते, तर नक्की बघा तुम्ही. आता मी जस्ट आता राम मंदिरामध्ये पोहोचलोय. या आहे आमचं राम मंदिर. तर बघा कसं आहे, तुम्हाला सर्व दाखवतो राम मंदिरातलं आमचे. तर आहे आज आपली जन्माष्टमी, तर आज आहे आपला जागरणाचा कार्यक्रम. तर त्यानिमित्ताने बस सजावट पण आमची झालेली आहे पूर्ण. बाकी खा खा आता रैलेला खा, घे रे घे, रैलेला खा आता, घे रैलेला खा आता.
अरे वहिनीच्या जीवावर तो बघ, माझ्या भावाने उचलला बघ.
काय नाही, ज्यांचा ज्यांचा नारळ फोडला ना, म्हणजे कुठलाही नारळ फोडला तरी चालेल, असं काही नाही का बाबा. हा हा काय असं काही नाही का बाबा माझाच तो भेटला पाहिजे, जो देवालाच आपण वाय वाहणार आहे. हम्म.
चला चला.
<laughs> सगळा गोंधळच झाला. विठाई मंदिराजवळ पोहोचतोय आम्ही. तर विठाई मंदिराजवळ पोहोचतोय आता. आता इथं हंडी आपली जोरात हंडी होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता पारंपरिक गीतांच्या नुसार आपल्या या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. आता गावकडची गाणी काय असतात ते आता तुम्हाला बघायला भेटतील. तर चला. चला तर चला तर. अरे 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 जय जय.
इंचुतावला कोणाला सांगू इंचुतावला इंचुतावला इंचुताल आणि इंचुताल इंचुतावला हो या इंचवाला उतारा काय जस्ट शालेजवळ पोहोचलो. आता आपली पाच थरांची या ठिकाणी लागणार आहे अंडी. तर चला पाच अंड्यांची बघा. अरे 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 गा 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 वा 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 जय जय कन्हैया लाल. मित्रांनो, या ठिकाणी जो मेन लीडर यांचा तो सूचना देईल त्या प्रकारे ते आपला हंडी लावण्याचा प्रयत्न करतात. तर चला.
हा, चालू केले, चालू केले.